नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आठ हजाराच्या समोर गेलेला आहे. आठ हजार पासष्ट रुपये असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे कापूस बाजारभाव बघा, आज दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि फरदडला सात हजार सहाशे रुपये, रेंटसला सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेले आठ हजार साठ रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस आठ हजार पस्तीस रुपये क्विंटल, रेंटसला सात हजार सातशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत या ठिकाणी फरदडला सात हजार दोनशे पासष्ट रुपये.